नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आता पाहिलं का काल एक रेकॉर्डिंग एक व्हायरल झाली. त्या रेकॉर्डिंगमध्ये एक बांधकाम कामगार एजंट एका महिलेला अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत होता आणि ती महिला त्या बांधकाम कामगाराच्या कार्यालय एजंटच्या कार्यालयामध्ये जी भांडी वगैरे वस्तू मिळणार आहे त्याच्यासाठी तिने त्या याला आधी हजार रुपये दिले होते, यापूर्वी पैसे दिले होते, पंधराशे पेक्षा जास्त रक्कम मी दिली होती आणि ती दोन वर्षापासून ती वस्तू मिळत नाही. ती चौकशी करण्यासाठी ती महिला तिथे गेली होती. तर तिला असं निदर्शनास आलं की ती भांडी तिला मिळाली असं दाखवण्यात आलंय, परत प्रत्यक्षात तिला काही भांडी मिळाली नव्हती. म्हणून त्या महिलेचा आणि तिथल्या ज्या कर्मचारी जी कोण महिला असेल त्यांचा किरकोळ वाद झाला आणि यानंतर या महिलेने या एजंटला फोन देखील करायचा प्रयत्न केला, परंतु एजंटचा फोन लागत नव्हता. यानंतर घडलं असं की दुसऱ्या दिवशी ही महिला घरामध्ये असताना त्या एजंटचा फोन आला आणि अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी या महिलेला शिवीगाळी केली. आता त्या एजंटवर ओतूर पोलीस ठाण्यामध्ये या महिलेला जे अश्लील स्वरूपामध्ये धमक्या दिल्या किंवा, अ, अ, हे केलं, अपमान केला, त्या संदर्भात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आणि आता ही सगळी लोक, काही कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि आता जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या एजंटच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करायची कारवाई, अ, ह्यांची करायची आहे. आणि त्या ही सगळी लोक जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये रवाना झालेली आहेत. ते सांगायचं काय की आपणच गेल्या काही महिन्यापूर्वी एक न्यूज केली होती जुन्नरमध्ये. ही न्यूजचा असा विषय होता की, अ, बांधकाम कामगारच्या नोंदणीसाठी अगोदर ही लोक पाचशे रुपये घेतात आणि त्यानंतर, अ, बांधकाम कामगारांना हे जे कामगार विभाग आहे त्याचं एक वेगळं एक, अ, महामंडळ आहे, बांधकाम कामगार कल्याण महामंडळ. हे फक्त बांधकाम कामगार कल्याण फक्त नावाला आहे, प्रत्यक्षात यामध्ये जे ओरिजिनल जे बांधकाम कामगार आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे येतात, म्हणजे इमारत बांधकाम, कोण प्लंबिंग कामगार किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले. तर हे ह्या लोकांना प्रत्यक्षात या योजनेचा कधी लाभ मिळाला जात नाही आणि ह्या लोकांची कधी यांची नोंदच होत नाही. नोंद कुणाची होती का ज्या गृहिणी आहेत किंवा जी काही, अ, काही काही लोक तर गाड्या घोड्या बंगले आहेत असे लोक सुद्धा त्याचा योजनेचा लाभ घेतात. तर ते काय घेतात, ते म्हणतात त्याच्यामध्ये हे बांधकाम कल-, कल्याण महामंडळ याच्यासाठी स्थापन केलं की या लोकांना बाबा, अ, सुरक्षा उपकरणं देण्यात यावी. म्हणजे ते पहिलं काय व्हायचं का त्यांना एक पेटी मिळायची, शासन त्यांना पेटी द्यायचं, त्या पेटीमध्ये वेगवेगळ्या वस्तू असायच्या, म्हणजे हँड ग्लोव्ज असायचे, हेल्मेट असायचे, बूट असायचे किंवा काही, अ, त्यांचे, अ, जेवणाचे डबे असायचे. आता हे शासन ते आवाच्या सव्वा रुपयाला खरेदी करायचं, अ, कंत्राटदाराला नेमून आणि त्या वस्तू ह्यांना द्यायचा बहाणा करायचं. तर आत्तापर्यंत अशा हजारो लाखो, अ, ह्या वस्तू ज्या पेट्या होत्या त्या सडत चालल्यात, कारण की ते ओरिजिनल बांधकाम का-, कामगाराला मिळालंच नाही. तर मग ह्या त्याचं असं व्हायचं की ह्या बांधकाम कामगारांच्या ह्या वस्तू परत रिटर्न घेतल्या जायच्या आणि त्याचा हा मोठा गैरव्यवहार व्हायचा. आता त्याचा पुढचा नेक्स्ट पार्ट आलाय. आता याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी आपल्याकडे यावा यासाठी एक आमिष दाखवण्यात आलंय का भांडी मिळणार. त्या भांडीमध्ये कुकर असतील किंवा ग्लासचे पाच सेट असतील, ताटा असतील, वाट्या असतील, असे एक किंवा बादली असेल किंवा धान्य ठेवायचे असे छोटे छोटे डबे, असा सेट द्यायचा असं ह्या कामगार विभागाने केलं. आणि ह्या विभागाकडे करोडो अब्जावधी रुपयाचा पैसा आहे. तो काय येतो यांच्याकडे पैसा? ज्यावेळी आपण इमारतीचं समजा फ्लॅटची खरेदी विक्री होती त्यासाठी त्या स्टॅम्प ड्युटीमध्ये काहीतरी टक्के दर हा त्या कामगार कल्याण महामंडळासाठी कट केला जातो आणि ते पैसे थेट तिकडे जातात. मग एवढ्या ढिगाने अब्जावधी रुपये ह्या कामगार कल्याण महामंडळामध्ये येतात, तर ह्याचे कामगार मंत्रीच ह्या राज्याचे कामगार मंत्री ह्या महामंडळाचे अध्यक्ष असतात आणि एक सचिव असतात. आणि हे महामंडळाचे काही सदस्य हे करून ठरवून हे कामगाराचं कल्याण कसं करायचं हे ठरवत असतात. परंतु हे कल्याण नक्की कुणाचं होतंय त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या पळवाटा आहे होतात, ते कशा होतात ते सांगतो. मग शासनाने यापूर्वी काय व्हायचं, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती वेगवेगळे विभाग हे आपल्याला काही काही योजनांचा लाभ द्यायचं. लाभ कसं द्यायचं, ते वस्तूच्या स्वरूपात मिळायचं. परंतु याच्यामध्ये वेगवेगळे गैरव्यवहार व्हायचे. प्रत्यक्षात त्या मालाची साईज बरोबर नसायची किंवा मला जी वस्तू पाहिजे ती त्या क्वालिटी मिळत नसायची आणि त्याचा उद्देश हेतू साध्य होत नाही, भ्रष्टाचार होतो. म्हणून नरेंद्र मोदींनी संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण भारतामध्ये एक स्कीम राबवली, डीबीटी. आता वस्तू द्यायची नाही, तो वस्तूच्या बदल्यात पैसे द्यायचे आणि त्या लाभार्थ्यांनी ते वस्तू त्या जिथं पाहिजे तिथं ते वस्तू खरेदी करून तिची बिलं सादर करायची आणि त्या ज्या व्यक्तीकडून वस्तू खरेदी करत त्याला ते पैसे मिळाले जायचे. परंतु हा डीबीटी सगळीकडं लागू असताना भारतामध्ये ही डीबीटीचं सगळं याच्यावर बाजूला ठेवण्यात आली आणि आता आपण लाभार्थ्यांना हे देऊया, काय म्हणायचं, भांडी द्यायची असं नाटक करण्यात आलं आणि एक एजन्सी नेमण्यात आली आणि हे सगळं जाणीवपूर्वक केलं गेलं. आज जर ती भांडी, आता लोकांचं कसं आहे, जर जेवणाचे डबे जरी मिळाले तरी या महिला कुठं हळदी कुंकू कार्यक्रमासाठी भरपूर गर्दी करतात, हे महिलांचं ते मन आहे किंवा बाकीचे पुरुष पण तिथं जातात ते वस्तू मिळण्यासाठी. तर इतका प्रतिसाद मिळाला का जे लोकांचा काही संबंध नाही त्या लोकांनी या योजनेमध्ये नावं नोंद केली. कशासाठी, तर भांडी कुंडी भेटावं यासाठी. आता शासनाने हे भांडी घेतलेली किती रुपयाला, लोणावळ्याला का कुठली तरी काहीतरी कंपनी आहे, त्या कंपनीकडून बारा हजार रुपयाला तो एक सेट घेण्यात येतोय. तर विचार करा, ह्या महाराष्ट्रभरामध्ये किती बांधकाम कामगार आहे. या जुन्नर तालुक्यात, आंबेगाव तालुक्यात एवढा सुळसुळाट झालाय का जवळपास मला तर वाटतं निम्मी लोकही बांधकाम कामगार आहे लोकसंख्येच्या, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि ही बारा हजार रुपयाची वस गोष्ट ही ह्या लाभार्थ्यांना देण्यात येते. जर तुम्ही जर ती जो सेट जर पाहिला तर सेटची सगळी ती कागदपत्र तकलादू ते सॉरी जी भांडी कुंडी तकलादू आहेत, अतिशय निकृष्ट क्वालिटीची आहे. कुकर वगैरे फक्त चांगला आहे, परंतु बाकीची भांडी खराब दर्जाची आहे, एकदम पातळ आहे, खराब झालेली आहेत. आणि ते सेट त्या महिलांना वाटतं चला आपल्याला मिळाली. आता ती भांडी ह्या महिलांना किंवा ह्या बांधकाम कामगार पुरुषांना एक रुपयामध्ये द्यायची असं सरकारने ठरवले. परंतु सरकार काय करतंय, हे आपल्यापर्यंत याची नोंदणी व्हावा, व्यवस्थित व्हावा यासाठी हे एजंट नेमलेत. हे एजंटचं कसं, जर मला जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची तर शासन म्हणते तुम्ही ऑनलाईन करू शकता. पण ज्यावेळी मी ऑनलाईन करायला जातो कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर, तर मी जरी रजिस्टर केलं तर ते अप्रूव्ह होत नाही. ज्यावेळी एजंटच्या थ्रू आपण ते रजिस्ट्रेशन करतो त्या लोकांचंच हे अप्रूव्ह होतं. मग अप्रूव्ह करण्यासाठी म्हणजे हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय करतात, पहिले पाचशे रुपये ह्या हे एजंट ह्या लोकांकडून उकळतात. म्हणजे बोगस असते, बोगसच म्हणता येईल. आता हे काही शंभर टक्के थोडीच सगळेच हे आहेत, जवळ दहा एक टक्के फक्त ओरिजिनल असतील. तर हे पैसे पाचशे रुपयापैकी काही रक्कम ह्या जे अप्रूव्ह करणारी एजन्सी आहे तर त्यांना हे पैसे दिले जातात काही, आणि मग ती एकदा सिस्टम चालू होती. बरं, हे फक्त एजंटच्या थ्रू एजंटच्या थ्रू जर रजिस्ट्रेशन केलं तर ते अप्रूव्ह होतं आणि पाचशे रुपये यांच्याकडे भरायचे, काही रक्कम ह्या अप्रूव्ह करणाऱ्या लोकांना ह्या हे इकडे हे सगळे पैसे जातात. नंतर गोष्ट इथं सुरू होत नाही. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या याचं जे आहे पंधरा ते भांडी मिळणार यासाठी आणखी हजार रुपयाची, काही ठिकाणी पंधराशे रुपयाची, काही ठिकाणी दोन हजार रुपयाची मागणी हे एजंट करतात. आणि लोकांना सुद्धा वाटतं का आपल्याला भांडी मिळतील, आणि ही लोक ती भांडी घेण्यासाठी पंधराशे रुपयापर्यंत जातात, अक्षरशः किड्या मुंग्यासारखी तिथं गर्दी करतात, बळ पैसे देतात का बुवा आम्हाला ती तुम्ही द्या. तर विषय असा होतो की ते पैसे एकदा झाल्याच्या नंतर यांची बायोमेट्रिक तिथंच घेतली जाते. एक एजन्सी येते, ते गपचूप एका ठिकाणी कॅम्प आयोजित करतात. जे विशिष्ट जे जे आहेत का हे बांधकाम कामगाराचे ज्यांची नोंदणी त्यांनाच फोन केला जातो, त्यांना बोलवलं जातात आणि तिथं थंब घेतला जातो. आणि त्या थंबचा अर्थ काय होतो का तुम्ही आता इथं नोंदणी केली, तुम्हाला भांडी मिळाली, तुम्ही थंब दिला म्हणजे तुम्हाला भांडी मिळाली, असा तो हे होतो. त्यावेळी तिथंच पैसे वगैरे स्वीकारले जातात आणि ही लोकांना सांगण्यात येतं का तुम्हाला पंधरा दिवसांनी एक महिन्यानी भांडी मिळतील. तर सगळ्यात मोठी गोम काय आहे का ज्यावेळी तुम्ही थंब देता त्यावेळी तुम्हाला भांडी मिळाले असं शासनाला समजतं, परंतु भांडी प्रत्यक्षात त्यावेळी मिळाली नसतात. मग ही नंतर लोक हे एजंट हे नंतर काही या महिलांना किंवा पुरुषांना बोलवतात आम त्यांच्या कार्यालयामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जुन्नरसारख्या आळेफाट्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी, आणि तिथं ते बॉक्स दिले जातात. मग ते महिला गाडी करून वगैरे येतात दिवसभर आणि रांगेत थांबून ज्याचा नंबर येईल तसे ते घेऊन जातात. चार ते पाच हजार रुपयाचा तो सेट आहे साहेब, आणि शासन त्या सेटसाठी बारा हजार रुपये ते एजन्सीला देते.
बोगस पद्धतीची पातळ भांडी आहेत, कुकर. आता पूर्वी जी भांडी यायची त्याची क्वालिटी चांगली होती, नाव ठेवायचं नाही, परंतु आता जी भांडी येतात ती अतिशय भंगार क्वालिटीची भा भांडी आहेत. कुकर चांगला आहे, बाकीचे सगळे पातळ याच्यामध्ये स्टीलमध्ये वापरलेले, स्टील पण खराब दर्जाचे आहे आणि त्याची बाजारात फार फार तर चार पाच हजार रुपये किंमत आहे, मी तेच सांगतोय. आणि शासन बारा हजार रुपयाला ते भांड्याचा सेट खरेदी करते आणि शासनाने, भारत सरकारने, नरेंद्र मोदीने मोदींनी स्कीम काढलेली डीबीटी. आता भेट म्हणजे असं हे वाटप, वस्तूचं वाटप करायचं नाही, थेट लाभ द्यायचा, आर्थिक लाभ द्यायचा, किंवा मग ते एखाद्या ठे दुकानातून घेतील आणि ते बिल देतील आणि योजना. पण याच्यापासून सहज पैसे मिळवता कसे येतील यासाठी नरेंद्र मोदींनी जे हे आणलं होतं डीबीटी, ते सोडून दिलं आणि ही खरेदी चालू केलेली आहे. म्हणजे विचार करा, एका भांड्याच्या सेट मागं हे जे मंत्री असतील, कामगार मंत्री असतील, म्हणजे तिचे अध्यक्ष आहेत किंवा तिथले कोण अधिकारी असतील, ह्यांना किती रुपये मिळतात? चार पाच हजाराची भांडी आणि ठेकेदाराला द्यायचे बारा हजार, आणि ते बी थर्ड क्वालिटी. आणि याच्यामध्ये ह्या महिलांकडून सुद्धा, ह्या लोकांकडून, महिला म्हणजे बाकीचे लोक पण जे नोंदणी केली, पुरुष पण आहेत, त्यांच्याकडून पंधराशे रुपये, दोन हजार रुपये उकळायचे. आता हा काय गैरव्यवहार इथं काही थांबत नाही. याच्यानंतर गैरव्यवहार काय होतो का, बांधकाम कामगारांचं आपल्याला आरोग्य तपासणी करायची, अशी यांनी कामगार कल्याण मंडळांनी, यांना पैसे खायचेच आहे हो, त्यात काही विशेष नाही. ह्यांनी काय केलं का, बांधकाम कामगार काम करतात, त्यांची आरोग्याकडे त्यांची काळजी नसती, म्हणून आपणच त्यांची तपासणी करायची. मग हे बांधकाम कामगार, आता ही जी लोक म्हणतात ना, आमचं रक्त घेतलं जातं, त्यासाठी दोनशे तीनशे घेतले जातात, हे रक्ताचा किस्सा तुम्हाला सांगतो का हे बांधकाम कामगार कल्याण मंडळाने काय केलं, एक एजन्सी महाराष्ट्रभरामध्ये नेमलेली, त्यांनी काय करायचं, जी यादी आहे बांधकाम कामगारांची त्यांच्या इथं जायचं, त्यांच्या डॉक्टर असणार, त्यांच्यासोबत नर्स वगैरे असणार, त्यांनी त्यांच्या घरोघरी जायचं, त्यांच्या रक्ताची तपासणी करायची, त्यांच्या आरोग्याची तपासणी करायची आणि त्या रक्ताचा अहवाल यांना सादर करायचा. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये काय कमी आहे, रक्ताचे जे काय आहेत, रक्ताच्या नमुने जे ज्या तपासण्या आहेत ते करून द्यायचे. तर मग ही लोक काय करतात, बांधकाम कामगार एजंटच ही लोक हाताशी धरतात, त्यांना बोलवतात आणि त्यांचं तिथं रक्त घेतलं जातं आणि ते रक्त घेऊन त्यांना काही दिवसांनी रिपोर्ट येतात. पण मला काय सांगायचं आहे की हे करण्यासाठी शासन प्रत्येक लाभार्थ्याच्या मागं ते एजन्सीला दोन हजार रुपये देते.
किती रुपये देते? दोन हजार रुपये. काय करायचं? फक्त रक्ताची टेस्ट करायची आणि रिपोर्ट द्यायचा. ह्या क्षुल्लक गोष्टीसाठी दोन हजार रुपये देते. हे कशासाठी? कोणताही डॉक्टर घरी येत नाही, कोणताही नर्स घरी येत नाही. ह्या लाभार्थ्यांना तिथं एजंटच्या कार्यालयामध्ये जावं लागतं, तिथं दिवसभर थांबावं लागतं कामधाम सोडून, आणि मग ते रक्ताची टेस्ट, रक्ताची तिथं ते नमुने घेतात आणि नंतर रिपोर्ट कळवतात. ते एका रिपोर्ट देण्यासाठी दोन हजार रुपये सरकार ह्या प्रति लाभार्थ्याच्या कामगाराच्या नावाने उधळत आहे. आणि हा करोडो रुपयाचा, तीनशे चारशे पाचशे रुपयाचा घोटाळा आहे. हे अजून कोणाला माहीत नाही, माहीत नाही, भरपूर लोकांना माहिती आहे, पण का बोलत नाही त्याच्या मागे मी पुढचा विषय तुम्हाला सांगतो. का मग ह्या ही टेस्ट सरकारी दवाखान्यामध्ये फुकट होती. कोणत्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ग्रामीण ग्रामीण रुग्णालयामध्ये तिथं जर तुम्ही गेला तर तुमच्या रक्ताची टेस्ट तिथं फुकट स्वरूपात घेऊन तुमचे रिपोर्ट दिले जातात. हे फ्री आहे, तरी देखील ही अशी सिस्टम चालू केलेली आहे. आता याच्यामध्ये पुढचा कळस काय आहे का आता यांना म्हणजे पैसेच एवढं आहे, कारण की जागा जमिनीची खरेदी अख्ख्या महाराष्ट्रात किंवा अख्ख्या सगळीकडे इतके वाढलेले आहेत तर करोडो रुपये मिळतात. समजा आपण एक कोटीचा फ्लॅट घेतला याच्यामध्ये तर बांधकाम कामगार कल्याण मंडळात एक दोन लाख रुपये सहज जातात. मग ते खर्च करायचे कुठं? मग हा सगळा हा धंदा हा मंत्रालयापासून खाली तळापर्यंत हा हे केलेला आहे. याच्यामध्ये आता काय काढलंय का परत ते पेटे द्यायच्या, त्याच्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी वापरणारे गमबूट, सेफ्टी काय ग्लोव्ज किंवा हेल्मेट हे परत केले, त्यासाठी परत आठ नऊ हजार रुपयाला त्या वस्तू खरेदी करायच्या आणि यांना पुरवायच्या. असा आता हे येणार आहे काही दिवसांनी. मला तर असं समजलंय का आता आरो प्लांट, सॉरी ते पाण्याचं फिल्टर प्लांट तो देखील हे खरेदी करणार कामगार कल्याण महामंडळ. त्याचे दहा हजार तिकडे बिल दाखवणार असणार तो दोन तीन हजाराचा, आणि त्याच्याकडून परत बायांकडून ह्या लोकांकडून हजार हजार रुपये घेणार हे, आणि हे परत ही सिस्टम अशा पद्धतीची खाली रन होणार. आणि याच्यामध्ये हे सगळे मंत्री संत्री सगळे म्हणजे जे कामगार मंत्री असतील, माझा थेट आरोप आहे, त्यांनी करावा गुन्हा दाखल बदनामीचा, आपण बी ते हे करू. उलट माझं तर काय म्हणणं आहे की याच्यामध्ये चांगल्या लोकांनी ना पुढे येऊन हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली पाहिजे ह्या घोटाळ्याबद्दल. कसे शासनाचे नियम धुडकावून हे शासनच कशा पद्धतीचं हे याच्यावर करतंय, याची किती हजारो लोकांची लाखो लोकांची यांनी नोंदणी केली, हे बोगस लोक आहेत, यांना काही अनुभव नाही, फक्त लाभ मिळतोय म्हणून हे सगळं चालू आहे. मग अजून काही दिवसांनी वेगवेगळे येतील, टीव्ही देणार, दाखवतील का टीव्ही द्यायचं आहे, काम काम कल्याण कल्याण करायचंय ना, पैसे आहेत सडीक पडीक पडलेले. तर मग हे असा हा झोल हा चालू आहे. आता याच्यामध्ये नेक्स्ट काय अजून, काय याच्यामध्ये जे बांधकाम कामगारांची मुलं आहेत, समजा सातवी आठवीला असू दे, दहावीला असू दे, बारावीला असू दे, पदवीला असू दे, पदव्युत्तर असू दे, ह्यांना शिष्यवृत्ती द्यायची. शिष्यवृत्ती कशी द्यायची? जसं शिक्षण वाढेल तसं तसं शिक्ष शिष्यवृत्ती वाढते. समजा एम बी बी एस करतो त्याला दोन लाख तीन लाख अशी बी शिष्यवृत्ती. मग होतं काय, शिष्यवृत्तीचं ॲप्लिकेशन तुम्ही ऑनलाईन करायचे, कुठून कुठून करायचंय? हे एजंटच्या थ्रूच करायचं. विचार करा, एजंटच्या थ्रूच करायचं. जर ते एजंटच्या थ्रू केलं तर ते अप्रूव्ह होणार, नाही केलं तर ते अप्रूव्ह होत नाही. मग काय होणार का, समजा पाच हजार रुपयाची समजा तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार आहे, तर हे एजंट काय करतात, निम्मे पैसे त्या पाल म्हणजे ते कामगार कामगाराकडून म्हणजे सो कॉल्ड आता ते बोगसच म्हणावं लागेल, पण त्यांच्याकडून घेतात. एक लाखाची जर स्कॉलरशिप मिळणार असेल तर पन्नास हजार हे आधी घेतात आणि मग त्यांची फाईल पुटअप होते आणि मग ते पन्नास हजार रुपये ह्या लोकांना मिळत असतात. आणि ह्या सगळ्या विभागणी एवढा मोठा झोल आहे, एवढे विधिमंडळाचे अधिवेशन झालेली आहेत आतापर्यंत, त्याच्यामध्ये कोणत्याच आमदारांनी याच्यावर बोट ठेवलं नाही. का नाही ठेवलं? कारण की याची सुद्धा सिस्टम आहे. हे आमदार असू दे, खासदार असू दे, यांना काही माहीत नाही का? सगळं माहिती आहे. परंतु ह्याच्यामध्ये असं होतं का आपलेच त्यांचेच काही कार्यकर्ते हा धंदा करतात, एजंट बांधतात, किंवा हे जरा ते जे आहे ठेकेदार, समजा मी ठेकेदार आहे, मला महाराष्ट्राची ऑर्डर मिळाली भांडे वाटायची, ती काही एक दोन पन्नास शंभर हजाराची नसते तो ऑर्डर, ती लाखो सेटची असतात, त्याच्यामुळं असतात, त्यामुळं त्याच्यामध्ये करोडो रुपयांचं त्याच्यामध्ये हे होणार असतो. तर मग काही ना काही प्रत्येकाची विभागणी होती, त्यामुळे आळीमिळी गुपचिळी असा प्रश्न होतो. मी तिथं जुन्नरमध्ये गेलो आणि तिथं वाद घातला. तिथं काय झालं, काही आमच्या बाबत बी लोक काही हे करत होते. ते मानसिकता अशी आहे का ती लोकांना काही घेणं देणं नसते, त्यांना वाटतं चला आपल्याला भेटते ना फुकट, घ्या वस्तू. ही लोकच काय करतात, आपण बातमी करायला गेल्याच्या नंतर मध्ये येतात आणि आपल्यालाच हे बोलतात, आम्हाला भेटते, तुमच्या काय बाबत जातं, आणि विनाकारण वाद होतो. आणि ही सिस्टम एकदम करप्ट झालेली आहे, त्यामुळं बातम्या आपण दाखवतो परंतु त्याचं पुढं काय होत नाही. आपल्याला वाटतं इथंच आहे, पण त्याची पाळीमुळे हे मंत्रालयापासून कामगार कल्याण महामंडळाचा अध्यक्ष जो मंत्री आहे त्याच्यापासून ते ही खालपर्यंत हे सगळे आमदार बिमदार हे सगळे आता मला म्हणावं लागेल हे सगळे बरबटलेले आहेत. हे कुणी याच्याबाबत वाच्यता करत नाही, विधानसभेत कुणी काय बोलत नाही, कधी तारांकित प्रश्न उपस्थित करत नाही, कधी कुणी चौकशीची मागणी करत नाही. हा सगळा झोल इतका मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे लोकांनी म्हणले का संदीप उत्तरडेंनी तिथं एवढा आवाज उठवला, नंतर काय झालं, तर काय केलं पाहिजे आम्ही तरी, असा प्रश्न निर्माण होतो का आम्ही जायचं तिथं वाद घालायचा आणि लोकांना समजा म्हणायचं, एकतर ती ज्या लोकांसाठी वाद घालतोय ती लोकच आपल्याला उलटतात, आणि ती त्यांची जी रिंग असते ती एजंटांची, ती इतकी घाणेरडी नालायक असतात का त्याच्यामध्ये जर आप तुम्ही गेले तिथे तर आमदार आपल्याला फोन करणार, तिथला अमका तरी मंत्री येणार, सॉरी एखादा मोठा कार्यकर्ता फोन करणार, जाऊ दे आपली माणसं आहेत. ही सिच्युएशन आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आणि आपलं म्हणणं नाही, आता हे सरकार हे करतंय, धुळधाळ चालूच आहे सरकारांची, जिथं गरज आहे तिथं काही खर्च करत नाही. बरं ठीक आहे, चला बोगस तर बोगस, तुमचं काही आहे पैसे म्हणून खर्च करायचे समजा ठीक आहे, परंतु याच्यामध्ये त्या सर्वसामान्य ज्या तुम्ही ज्याची नावाची नोंद करता त्या लोकांकडून तुम्ही लूटमार का करता? स्कॉलरशिपमध्ये सुद्धा तुम्ही त्यांच्याकडून पन्नास म्हणजे निम्मे पन्नास टक्के पैसे तुम्ही लुटणार. समजा काही वस्तू देणार तुम्ही त्याची बारा हजाराची, ती वस्तू असणार दोन तीन हजाराची, त्याच्यासाठी बी पंधराशे रुपये यांनी घालायचे, पदरचे हे करायचे, मनस्ताप घ्यायचा, हा कोणता पद्धत आहे? आणि डीबीटीचं काय? हे देवेंद्र फडणवीसांना लोकांनी प्रश्न विचारले पाहिजे, नक्की चाललंय काय? भ्रष्टाचार मुक्त न खाऊंगा न खाणे दूंगा म्हणून डीबीटी आणली होती, ही डीबीटी योजना हे खातं का राबवत नाही, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्हाला देखील मर्यादा आहे. तर माझी अशी रिक्वेस्ट आहे का चांगले वकील किंवा जे काही कोणी काही पैसे कोणाकडे चांगली परिस्थिती आहे आर्थिक, आणि त्या व्यक्तीने आर्थिक मदत करून एक चांगला प्रामाणिक वकील दाखवून या सगळ्या झोल बाबत. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कामगार कल्याण महामंडळ तुम्ही गुगलवर टाईप करा, त्याच्यामध्ये ती वेबसाईट ओपन होती, त्याच्यामध्ये त्यांचं इतिवृत्तांत म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जा, ते वाचा. तुमचं डोकं असं सणकेल ना तर काही म्हणता ते नाही, तुम्ही पण पेटून उठणार. पण पेटून उठून करायचं काय? इतका मोठा झोल आहे आणि सगळ्यांना मिळून हे केला जातो. त्यामुळं कुणी JUNNAR TIMES सारखा एक छोटा चॅनल किंवा हे याला आवाज उठू शकत नाही. मोठमोठे हे जे चॅनल आहे हे पण त्याच्यामध्ये काही गप्प बसतात, का बसतात तर देवाला माहिती, सर्व जनतेला माहिती का हा बोगस खर्च आहे, हा विनाकारण चालला, हे ओरिजिनल नाहीच आहेत. आणि जे लोक आहेत ती ओरिजिनल ही सगळी युपी बिहार इकडून तिकडून आलेली बांधकाम कामगार आहे, त्यांना योजनेचा काही एक रुपयाचा लाभ मिळत नाही. याच्यामध्ये फक्त कल्याण भलत्यांचंच होते, हे फक्त सांगायचं आहे. कारण काही लोक अजून बी मला कमेंटमध्ये म्हणतात काय झालं काय झालं त्या बांधकाम कामगारमध्ये, मॅनेज झाले का मॅनेज झाले का, म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा हा मला व्हिडिओ करूशी वाटतं. आता हा विषय आला म्हणून हा सांगतो, याच्यामध्ये चांगल्या व्यक्तीने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी आणि या योजनेची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करावी. पाहत राहा JUNNAR TIMES, उत्तर जुन्नर.